जरा.
सांगतो, प्रकल्प सोडून परत मुंबईला जावं लागेल, याची दखल साऱ्या प्रकल्पवाल्यांनी या निमित्ताने घ्या. एवढंच या निमित्ताने सांगतो, थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, भारत माता की जय, सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय,
जय श्रीराम,
नरेश खाडे.
छत्रपती शिवाजी महाराज, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी महाराज, गरिबांना न्याय, गरिबांना न्याय मिळालाच पाहिजे. अरे छत्रपती शिवाजी महाराज.
चला.
सर, काय आपली भूमिका एकूणच आहे? ज्या पद्धतीनं आपण आंदोलन छेडलेलं आहे, शेकडो हजारो ग्रामस्थ तहसीलवर धडकलेले आहेत, काय नेमकी आपली मागणी आहे, काय नाव आपलं?
माझं नाव आहे रोहिदास सीताराम साजीकर, ग्रुप ग्रामपंचायत चिवे सरपंच. आज मला ग्रामस्थांनी बिनविरोध सरपंच केला. माझ्यासमोर न कुणी फॉर्म भरता एवढं मला हे केलेलं त्या लोकांनी, म्हणजे माझ्यावर काहीतरी त्यांनी भूमिका ठेवलीच असेल ना, म्हणून तर त्यांनी आपल्याला बिनविरोध दिलं ना पूर्ण ग्रामस्थांनी. आणि ग्रामस्थांनी मला सरपंच केला आणि मी प्रत्येक इथे कामं करतो आहे, पद्धतशीर कामं करूशन हे करतो आहे. आणि आत्ता मी त्याविषयी प परवा इथे मेलोरामध्ये गेलो होतो, तर बघतो तर तिथं पाणी सगळं गढूळ होतं. तर पाणी गढूळ होतं, मी तर जे सी बी चालत होता, डंपर चालत होते. मी ते इथे फोटो फोटो पण लावले त्या ह्याच्यामध्ये निवेदनमध्ये. तर निवेदन फोटो लावले तर मी तिथे त्यांना सा हे केलं, त्यांना सांगितलं की थांबा, कोणाला जे सी बी सांगा थांबा. तिथून त्यांचा एक कर्मचारी आला, तो माझ्या अंगावर आला, त्याला म्हणे थांब बाबू, काय करू नकोस, तो फक्त काम थांबव. तर काम थांबत नाही, तो डायरेक्ट अंगावर दगडी बिगडी घेऊन आला आमच्या अंगावरती. ते चौदा पंधरा जण, आम्ही दोघे तिघे जण, आम्ही न तिथं भांडणं करता आम्ही तसेच निघून आलो गपच्या गप. आणि त्याला सांगितलं ते दगडी टाकून दे, ते दांडकं टाकून दे तिकडे. आणि आम्ही तिथून परत इकडे निघून आलो. म्हणजे ह्यांची दंडीशाही जर एवढी असेल तर ग्रामस्थांनी करायचं काय? आम्ही त्या ठिकाणी एक वेळ ग्रामस्थ, आमची ग्रामपंचायत मॅडम, सदस्य, सरपंच, उपसरपंच सगळे आम्ही तिथे गेलो, क्लार्क वगैरे ते आता बघा सगळे घराघरातनं सगळं हे केलं, सर्वे केले. तर सर्वे केले, तर सर्वे करायसाठी गेलो तेव्हा पण आम्हाला ते बाहेर काढले, सर्वे ते करायचे नाहीत. मग त्यांना म्हणलं तुम्ही तुमचं इथं काय करता त्याचे पेपर आम्हाला द्या. तर पेपर पण न देता ते बोलतात की पेपर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही कलेक्टरमध्ये जायचं. म्हणजे आम्ही कलेक्टरला पेपर यांचे शोधायचे कसे, काय कुठे शोधायचे? मग हे करतात काय, काय करतात कामं, काय नाही करतात ते आम्हाला समजलं पाहिजे.
काय कारवाईची मागणी आहे?
आम आमची कारवाईची मागणी यांना आठ दिवसात काय नाही काहीतरी यांना हे प धडा मिळ शिकवलंच पाहिजे सरकारने. नाही शिकवलं तर आम्ही कलेक्टरपर्यंत पोचणार.
अ, दादा, काय नाव तुमचं आणि काय भूमिका आहे? एवढं आक्रोश आपण या ठिकाणी व्यक्त केलात, तहसीलदारांना निवेदन दिलं, नेमकी भूमिका काय आपली ग्रामस्थांची?
नमस्कार, मी अरविंद नामदेव ठाकूर, ग्रुप ग्रामपंचायत उपसरपंच. आपल्याला विनंतीपूर्वक सांगतो की आमच्या ग्रुप ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे काही अनधिकृत बांधकाम चाललेले आहेत आणि विशेष म्हणजे मेलोरा इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीने मनमानी पद्धतीने जो कामकाज चालू आहे आमच्या आंबा नदीच्या क्षेत्रामध्ये, जो काही जे सी बी लावून, फोकलन लावून, त्याचप्रमाणे डंपर लावून जो भरावा खनन काम जो चालू आहे आणि ते खूप काही बेकायदेशीर आहे. तर ह्या गोष्टी थांबाव्यात आणि जे काही आम्हाला जो त्रास होतो हा थांबण्यासाठी हा मोर्चा महत्त्वाचा आमचा विषय आहे. आणि त्या संदर्भाने आम्ही या ठिकाणी जवळजवळ पाचशेच्या वर संख्येने या ठिकाणी सर्व ग्रामस्थ उपस्थित आहेत, सर्व ग्रामपंचायतीतील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि विशेष म्हणजे त्या खननाने जो ग्रुप ग्रामपंचायत चिवे गावातील सर्व नागरिकांना, त्याचप्रमाणे आदिवासी समाज चिवे आदिवासीवाडी, त्याचप्र चिवे मजरे जांभूळपाडा आदिवासीवाडी, त्याचप्रमाणे जांभूळपाडा गाव या नागरिकांना जो पिण्यासाठी जी योजना आहे ती नदीवरून येत आहे, तरी त्या पिण्याचं पा प पाणी नागरिक आपल्या जीविकेसाठी वापरत आहेत आणि असं पाणी यांच्या या खननाने गढूळ पाणी येत आहे, तरी यांच्या ज्या मनमानी जो कारभार आहे तो कृपया थांबावा आणि त्याच्यामुळं ह्या का कारभारामुळे या गढूळ पाण्यामुळं आमच्या ग्रामस्थांना एक कोणत्याही प्रकारची मानसिक हानी होऊ शकते, विजा होऊ शकते. तर ह्या गोष्टी थांबाव्यात यासाठी आमचा हा मोर्चा आहे आणि बेकायदेशीरपणे जो कामकाज चालू आहे या थांबाव्यात.
कामगार जे आहेत कामगार जे आहेत ते शौचालयाला जाण्याचं हे ओरड देखील या ठिकाणी येते, त्याबद्दल काय सांगाल?
या ठिकाणी जो नदीचं पात्र आहे त्याच्यामध्ये तिथले कामगारसुद्धा शौचालयासाठी जातात तिकडे आणि त्याच्यामुळंसुद्धा जो आम्ही पिण्याचं पाणी वापरतो आहे त्याच्यामध्ये दुर्गंधी होऊन जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तर या गोष्टी होता कामा नये अशी एक आमची विनंती आहे आपल्याला.
आज या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब यांच्या तहसील कार्यालय कार्यालयाच्या समोर आम्ही चिवे ग्रुप ग्रामपंचायतीतील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य आणि बहुसंख्येने ग्रामस्थ आणि माता भगिनी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहोत. आम्ही या ठिकाणी बहुसंख्येने मोर्चा आणलेला आहे की जेणेकरून आज आमच्या चिवे ग्रुप ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये मेलोरा ही कंपनी आली, त्यांचा प्रोजेक्ट चालू आहे. पण प्रोजेक्ट चालू असतानासुद्धा त्यांच्या गेटच्या आवारामध्ये आजपर्यंत सदस्य, सरपंच अथवा ग्रामस्थांना कधीही आतमध्ये त्यांनी एंट्री येऊन दिली नाही. आम्ही त्या ठिकाणी गेलो असताना आम्हाला त्यांचं अपमानास्पद त्यांचं वाक्य आम्हाला नेहमी ऐकायला मिळतं आणि त्या आतमध्ये एंट्री त्यांच्या सिक्युरिटीला सांगून आतमध्ये त्या सरपंच, सदस्य कोणालाही जाऊन देत नाही. अनधिकृत बांधकाम चालू असताना वेळोवेळी त्यांना आम्ही विचारणा केली असता ते काय आमच्या शब्दाला जुमानत नाही आहेत. आता एक दोन तीन दिवसापूर्वी आंबा नदीला आंबा नदीच्या पात्रामध्ये नदीच्या पात्रापासून काही जागा, काही क्षेत्र हे ऐकवार झालेलं असतं, पण त्या ऐकवार क्षेत्रामध्ये त्याने अनधिकृत बांधकाम करून त्याने एक असं मोठं दिवाळ बांधलेलं आहे आणि नदीमध्ये जेसीबी आणि फॉकलँड ट्रॅक्टर लावून त्यांनी उत्खनन चालू केलेलं आहे. कमीत कमी दीड ते दोन लाख उत्खनन केलेलं आहे. साधासुद्धा जर गरीब जर एखादा जर ट्रॅक्टर जर माती न्यायची असेल किंवा वाळू विटा न्यायची असेल तर त्यांना सरकारी कर्मचारी चारी अडवून त्यांच्याकडून दंड भूदंड आकारला जातो. मग अशा बलाढ्य मालकांना जर असं जर त्यांच्यावर काही कारवाई होत नसेल तर आम्ही ग्रामस्थांनी यापुढे करायचं काय? आणि त्याकरता आम्हाला गरिबांना न्याय मिळायला पाहिजे. याकरता सर्व आम्ही या ठिकाणी सर्व आम्ही ग्रामस्थ हजारोच्या संख्येने माननीय तहसीलदार साहेब यांच्या तहसील ऑफिससमोर आम्ही बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.
आणि यापुढे जर आम्हाला गरिबांना जर न्याय मिळाला नाही तर पुढील मोर्चा आम्ही हजारो नाही दहा हजाराच्या संख्येने नक्कीच आम्ही कलेक्टर ऑफिसवरती घेऊन जाऊ, असं या ठिकाणी मी एक प्रथम नागरिक आणि ग्रामस्थ म्हणून मी या ठिकाणी सांगतोय.